श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. सरासरीच्या 108% पाऊस. पिकांचं मोठं नुकसान. मुख्यमंत्र्यांकडून पाहणी आणि हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन विविध उपक्रमांनी साजरा.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लातूर जिल्ह्यात अनेक भागात या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मांजरा, तावरजा, तेरणा या नद्यांना पूर आल्यानं अनेक गावांमध्ये पाणी शिरलं. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या विविध दलांनी, गावकऱ्यांनी, पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांमुळे अनेक नागरिकांना वाचवण्यात यश आलं. पावसाशी संबंधित विविध घटनांमध्ये जिल्ह्यात 6 जणांचा मृत्यू झाला. अतिवृष्टी, पूर आणि वीज पडून पशुधनाचंही मोठं नुकसान झालं. यंदाच्या मोसमात मांजरा धरणातून किमान 25 वेळा तर निम्न तेरणाचे 40पेक्षा अधिक वेळा दरवाजे उघडले गेले. जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या 108% पाऊस पडला. दरम्यान पावसामुळे जिल्ह्यात खरीप पिकांचं मोठं नुकसान झालं. सर्वच तालुक्यात सोयाबीनचं पीक पाण्याखाली गेलं. निलंगा, उदगीर, औसा तालुक्यातल्या नदीकाठच्या शेतातली माती ही पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे शेतीत खरवड निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जिल्ह्यात नुकसानीची पाहणी केली. अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट मदत करण्याची घोषणा त्यांनी केली. राज्य शासन संकटकाळात पूरग्रस्तांच्या पाठीशी असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाणार असून टंचाईच्या वेळी केल्या जाणाऱ्या सर्व उपाययोजना राबवणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पंचनाम्यासाठी ज्या ठिकाणी पोहोचणं शक्य नाही अशा ठिकाणी ड्रोनद्वारे केलेले पंचनामे ग्राह्य धरण्यात येतील, मोबाईलवरचे फोटोही स्वीकारण्यात येतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान तेरणा आणि मांजरा नदीच्या संगमावर असलेल्या औराद शहाजानी इथल्या नुकसानग्रस्त भागाचीही मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. या ठिकाणी पूरसंरक्षक भिंत बांधण्यात येईल, तसंच जुन्या बॅरेजेसला आधुनिक पद्धतीचे दरवाजे बसवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. औसा तालुक्यातल्या उजनी परिसरात झालेल्या अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी करून तेरणा नदीवरील उजनी गावाजवळील पुलाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकारनं लातूर जिल्ह्यासाठी 244 कोटी 37 लाख रुपयांचं अनुदान मंजूर केलं आहे. हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. लातूर इथं हुतात्मा स्मारकासमोर पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्यांच्या हस्ते मराठवाडा मुक्तीसंग्रामाची थोडक्यात माहिती देणाऱ्या पुस्तिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. याच दिवशी पालकमंत्र्यांच्या हस्ते लातूर तालुक्यातल्या निवळी ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचा लोकार्पण सोहळा झाला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सर्व ग्रामपंचायतींनी सक्रिय सहभाग नोंदवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं मराठवाडा मुक्तीसंग्राम स्वातंत्र्याचा दुसरा लढा या प्रवीण सरदेशमुख यांच्या ग्रंथावर परिसंवाद घेण्यात आला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी परिसंवादाच्या उद्घाटनात या लढ्याची माहिती नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं सांगून नव्या ग्रंथाची माहिती पुस्तिकेची भर घातली पाहिजे असं आवाहन केलं. जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत स्मशानभूमी शेड उभारणीसाठी 10 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली. तसंच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शाळांची दुरुस्ती करण्यासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं पालकमंत्र्यांनी सांगितलं.
मराठा आरक्षण देताना सर्व मराठ्यांना ओबीसी कोट्यात आणणं ही बाब आपल्याला मान्य नसल्याचं राज्याचे अन्न, नागरी पुरवठा तथा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. रेणापूर तालुक्यात वांगदरी इथल्या भरत महादेव कराड या आत्महत्या केलेल्या तरुणाच्या कुटुंबियाची भुजबळ यांनी भेट घेऊन सांत्वन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं आरोग्य विभागानं सुरू केलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचं लातूरात पालकमंत्री भोसले यांनी तर चाकूरला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी उद्घाटन केलं. सेवा पंधरवड्यानिमित्तानं जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्या संकल्पनेतून महसूल जनसंवादाची पंचसूत्री हा उपक्रम राबवला जात आहे. जिल्ह्यात नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियानाअंतर्गत 29 नेत्र तपासणी शिबिरं घेण्यात आली. या शिबिरात 1533 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. लातूरच्या दयानंद कला महाविद्यालयातले संगीत विषयाचे प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. जगदाळे यांनी संगीत विषयाच्या अध्यापनाला शास्त्रीय ज्ञानासोबतच नाविन्यपूर्ण प्रयोगांची जोड दिली. त्यांनी गौंड आदिवासी वस्त्यांमध्ये जाऊन शिक्षणाचा प्रसार केला, तसंच HIV बाधित विद्यार्थी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व घेतलं आहे. लातूर शहरात शारदीय नवरात्र महोत्सव उत्साहात साजरा होत आहे. रेणापुरातील रेणुकामाता मंदिरात तहसीलदारांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. चाकूर तालुक्यातील खुर्दळी इथल्या जनमाता देवी मंदिरात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि भाजप नेत्या अर्चना पाटील चाकूरकर यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.